पुण्यात सख्या भावानंच आपल्या लहान बहिणीचा खून केल्याची घटना समोर आली आहे. सुरुवातीला भावानं तिनं आत्महत्या केल्याचा बनाव रचला होता, मात्र पोलिसांच्या तपासात भलतंच समोर आलाय. आजारी असणाऱ्या बहिणीचा भावानंच खून केल्याचं निष्पन्न झालंय. हा संपूर्ण प्रकार हडपसरच्या वैदुवाडी परिसरात घडलाय. सुरुवातीला या प्रकरणात अकस्मात मयत म्हणून नोंद करण्यात आली होती, मात्र आता भावाविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. साफिया अन्सारी असं खून झालेल्या तरुणीचं नाव आहे. या प्रकरणी तिचा भाऊ शारिक अन्सारी याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला अटक केली आहे. याबाबत हडपसर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मयत साफिया आजारी असायची. तिच्यावर कुटुंबियांकडून उपचारही केले जात होते, मात्र तिच्यात काही फरक पडत नव्हता. घरात अचानक ती आक्रमक व्हायची, घरातील सदस्यांच्या अंगावर धावून जायची. घटनेच्या दिवशी म्हणजे 17 जून रोजी देखील असाच प्रकार घडला. मयत साफिया भाऊ शारिकच्या अंगावर त्याला मारण्यासाठी धावून गेली. दोघात झटापट झाली. यानंतर रागाच्या भरात शारिक यानं गळा दाबला, यात साफियाचा मृत्यू झाला. त्यानंतर आपल्या हातातून गुन्हा घडल्याचं लक्षात आल्यानंतर शारिक घाबरला. आपलं कृत्य लपवण्यासाठी त्यानं घरातच साफियाला गळफास दिला आणि आत्महत्या केली असं भासवण्याचा प्रयत्न केला. पोलिसांनीही घटनेची माहिती दिली. पोलीस घटनास्थळी दाखल झाले, मात्र त्याआधी साफियाचा लटकलेला मृतदेह खाली काढण्यात आला होता. सुरुवातीला या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद म्हणून दाखल करण्यात आली होती, मात्र त्यानंतर पोलिसांनी केलेल्या चौकशीत आरोपीनं खून केल्याची कबुली दिली आहे. पोलिसांनी आरोपीला अटक केली असून अधिक तपास पोलीस निरीक्षक गुन्हे मोडवे करीत आहेत.